हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज दिवाळीचा दुसरा पदार्थ म्हणजे करंजी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. म्हणजे करंजी बनवत होती तर म्हटलं चला तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते, म्हणून खुसखुशीत अशी करंजी आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला बघा, इकडे मी एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर इकडे मी सुका मेवा घेतला आहे. तर सुका मेवामध्ये बदाम, काजू आणि चारोळी. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून काय वाढवायचं असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. माझ्याकडे एवढंच होतं तर मी इथे ह्याच गोष्टी टाकलेल्या आहेत, म्हणजे काजू, बदाम आणि चारोळी. चारोळी ही नक्कीच टाकायची, कारण करंजीमध्ये चारोळीचा स्वाद खूप छान लागतो आणि जेव्हा ते आपण खाताना आपल्या दाताखाली येतं ना तर त्याचा स्वाद अगदी सुंदर लागतो. बरं, आता ते छान खरपूस आपण भाजून घेतलं तुपावरती सुका मेवा की आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचा आहे. तर बघा, रवा पण आपल्याला कमी आच करून छान लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही लालसर रंगावरती रवा भाजलात नाही, थोडासाच भाजलात तर तो कच्चा राहण्याची शक्यता असते. म्हणून रवा हा एकदम व्यवस्थित कमी आचवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा, इकडे रव्याचा कलर हा चेंज झालेला आहे. कमी गॅसवरतीच रवा भाजा, नाहीतर तो करपण्याची शक्यता असते. बरं, अर्धी वाटी मी इकडे रवा घेतला होता, म्हणून एक वाटी आपल्याला सुक्कं खोबरं घ्यायचं आहे. सुक्कं खोबरं घ्यायचं आणि त्याचा पण रंग चेंज होईपर्यंत कमी गॅसवरतीच त्याला भाजून घ्यायचं आहे. तर चला मी भाजून घेते, तुम्ही बघा. का त्याचा पण कलर चेंज होत आलेला आहे आणि मी थोडंसं चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. थोडंच टाका, जास्त टाकू नका, चवीनुसार टाका, म्हणजे व्यवस्थित आपलं, कारण करंजीच्या आवरणामध्ये पण आपल्याला मीठ टाकायचं आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही सारणामध्ये पण आपल्या गरजेनुसार म्हणजे चवीनुसारच मीठ टाका. तर मीठ टाकून परत एकदा छान त्याला परतवून घ्यायचं आहे. तर बघा, त्याचा कलर अगदी ह्या कलरवरती येईपर्यंत आपल्याला छान आपलं सारण परतवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी छान खुसखुशीत होतं आणि अगदी ते व्यवस्थित खूप काळ टिकून राहतं.
तर बघा, ते मी छान गॅस आता तिकडे बंद केला आणि इकडे आता परातीत मी हे काढून घेतलं आहे थंड होण्यासाठी, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये थंड झाल्यानंतर पिठी साखर टाकायची आहे. तर हे थंड होणं गरजेचं आहे. जर तुम्ही गरम ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकलात ना तर ती मेल्ट होऊन जाणार आणि सारण आपलं हे चिकट होणार. तर त्याच्यामुळे हे पूर्ण अगदी छान थंड होऊ द्या आणि जे खोबरं आहे ना ते असं हाताने आहे ना थोडंसं असं मोडून घ्या, कारण की जर आपण असंच भरलं ना तर ते करंजी आपली तुटण्याची शक्यता असते. म्हणून हाताने थोडंसं मऊ करा आणि मग पिठी साखर टाका. तर बरं, इकडे आता मी अर्धा वाटी रवा घेतलेलं, एक वाटी खोबरं घेतलेलं, सुकं खोबरं, त्याच्यासाठी आपल्याला पाऊण वाटी पिठी साखर घ्यायची आहे. अगदी बरोबर माप आहे आणि खूप चवीला खूप छान लागतं असं सारण बनवून ठेवलं तर. आणि आपल्याला वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ टाकून आपल्याला ते सारण एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. बरं, आपलं आता सारण तयार झालं. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे करंजीसाठी. तर इकडे एक वाटी मी मैदा घेतला होता आणि 3 चमचे मी इकडे रवा घेतला आहे. जो आपला पोहे खातो तो चमचा असतो ना, तो चमचा आपल्याला 3 चमचे मी इकडे रवा घेतला आहे. आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकून अगदी व्यवस्थित मिक्स करा, कारण की हे एकत्र झालं पाहिजे. आणि आता मी इकडे तूप गरम केलं आहे, अर्धी वाटी तूप गरम केलं आहे आणि कडकडीत तूप आपण ह्या पिठावरती टाकायचं आहे, म्हणजे त्याचं मोहन करायचं आहे. आणि मोहन केल्यानंतर असा चरचर असा आवाज आला पाहिजे, एवढं कडकडीत तुम्ही गरम करा तूप. आणि जो हे तूप घालून आपण जेव्हा आपण ही करंजीचं पीठ मळतो ना, म्हणून आपल्या करंज्या अगदी खुसखुशीत होतात. तर हे तूप ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे, तर ही नक्कीच करा. बघा, तूप घातल्यानंतर छान आपण त्याला एकजीव करतो ना, तर असा हा पिठाचा गोळा झाला पाहिजे आपल्या हातामध्ये. आणि परत त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून आपण पाण्याचा थोडा थोडा शिंतडा मारून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला मी पीठ मळते, तुम्ही बघा. बघा, इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. तर पीठ अगदी व्यवस्थित मळायचं आहे, जेवढा काय जोर तुमच्यामध्ये आहे तो पिठावरती काढा आणि पीठ अगदी कुठेही चीर वगैरे आपल्याला अजिबात दिसली नाही पाहिजे. इतकं छान पीठ मळलेलं होतं मी, मऊसूत असं पीठ आपल्याला मळायचं आहे करंजीचं. आणि जास्त वेळ म्हणजे अर्धा एक तास तरी आपल्याला त्याला छान झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते अगदी मुरून जातं पीठ. रवा असतो त्याच्यामध्ये, रव्याला फुलायला पण वेळ लागतो. आणि मग आपल्याला आता अशा छान मस्त आपल्याला करंज्या करून घ्यायच्या. तर बघा, ह्यावर्षी मी ह्या पद्धतीने करंज्या सगळ्या केलेल्या होत्या, तर खूप छान झालेल्या, माझ्या खुशखुशीत झालेल्या करंज्या. तर तुम्हाला आवडली असेल रेसिपी जी मी दाखवली तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि मला नक्कीच कमेंट्स करा. तर इकडे मी तेल तापायला ठेवलं होतं आणि मग आता सगळ्या करंज्या मी ज्या करून ठेवल्या होत्या अगोदर, तर मग आता मी त्या छान अशा तळून घेते, सगळ्या इकडे फ्राय करून घेते. वेगळाच असतो दिवाळीचा सण आला की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी, खूप गडबड असते, खूप घाई असते, पण छान वाटतं, मस्त वाटतं. थोडे दिवस थोडे वेगळे क्षण येतात आपल्या जीवनामध्ये आणि अगदी खूप बरं वाटतं, म्हणजे सण आल्यासारखं वाटतं जेव्हा आपल्या घरोघरी ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात तेव्हा. तर चला, मी करंजी इकडे फ्राय करून घेते, तोपर्यंत तुम्ही बघा. करंजी बघितलात ना किती छान फुललेल्या आहेत, कारण की आपण पीठ व्यवस्थित मळलेलं होतं. जर पीठ तुम्ही मौसूत असं व्यवस्थित मळलात ना तर करंज्या तुमच्या खरंच छान होतील. आणि मीडियम गॅसवरती करा, अगदी पण लो नको आणि अगदी पण फास्ट नको. मीडियम गॅसवरती आपल्याला छान करंज्या ह्या फ्राय करून घ्यायच्यात. तर इकडे मी सगळ्या करंज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. बघा, इकडे मी तुम्हाला दाखवते की मी इकडे सगळ्या करंज्या करून ठेवलेल्या आहेत आणि ह्या ज्या मी अगोदर फ्राय केलेल्या होत्या त्या ह्या सगळ्या काढून घेतल्यात आणि आता ह्या सगळ्या करंज्या फ्राय करून घेते. तर चला, तुम्ही तोपर्यंत बघा. तर चला, इथे मी ज्या करंज्या माझ्या बनवून ठेवलेल्या होत्या त्या माझ्या आता सगळ्या होत आलेल्या आहेत. आता ही लास्ट कढईमध्ये मी करंजी टाकली आहे आणि 2-3 काय वाचल्या असतील त्या मला आता सगळ्या फ्राय करायच्या आहेत. तर आता इथे माझी करंजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवली आणि तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट्स करा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्हाला असं वाटलं शेअर करावं तर नक्कीच शेअर करा आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघा, इकडे माझ्या ह्या करंज्या सगळ्या तयार आहेत, ह्या फ्राय करायच्या आहेत. बाकी माझं सगळं झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.